सर्वांना शुभ सकाळ आणि सकाळचे वाजले आहे 8 आणि पावसाचं वातावरणही झालं आहे. छान असे काळे ढग मस्त जमा झालेले. आणि सकाळी अगदी फ्रेश असतं. कुंडीत लिलीचं झाड पण छान असे आले आहे पावसाच्या पाण्याने. ते येलो कलरचं लिलीचं आहे. टिफिन वगैरे करून झालेले आणि त्यानंतर आता हॉलचीही साफसफाई करून घेते, कारण ज्यांच्या घरामध्ये लहान मुले असतात ना, त्यांच्या घरामध्ये सर्व सामान इकडे तिकडे पडलेलं असतं, सर्व अस्तव्यस्त असतं. त्यामुळं आरव तर झोपलेला अजून, तो उठण्यापूर्वी आम्ही आता हॉल सर्व आवरून घेते. आणि हॉलही स्वच्छ करायला थोडा वेळ लागतो, कारण आरवचं खाणं वगैरे सर्व चालू असतं. बिस्किट हे ते असं खाल्ल्यानंतर सर्व ते हॉलमध्ये पडलेलं असतं, त्यामुळं व्यवस्थित असं झाडून घेतल्यानंतरच पुसणं वगैरे करावं लागतं. आणि यानंतर TV युनिटचीही क्लिनिंग करून घेते, कारण पावसाळाही असला तरी घरामध्ये धूळ येतेच. पावसाळ्यात थोडा फार कमी प्रमाणात येते, पण येत असते. तर आता TV युनिटही मी क्लीन करून घेते. मिठू ये, ये मिठू ये, ये मिठू ये, ये ना, येतो, ये इकडं चल, ये मिठू ये, ये मिठी, मिठू ये इकडं चल, ये.
आणि नर्सरीतून पाऊस चालू झाल्यानंतर मस्त हा छान असा मनी प्लांट आणला होता, तोही छान असा वाढतोय, दिसताना अगदी छान दिसतो. आणि हेही एक प्लांट आणलं होतं, पण त्याचं नाव लक्षात नाही आहे माझ्या. तेही अगदी खूप छान दिसतं, असं प्लास्टिक टाईप दिसतं पण ते, आणि हॉलमध्ये ठेवण्यासाठी अगदी छान दिसतं. आणि ह्या बॉटलमध्येही मनी प्लांट लावलेला आहे, तोही नंतर मी कुंडीमध्ये लावून घेणार आहे. आणि हेही एक प्लांट आणलं होतं हॉलमध्ये ठेवण्यासाठी. आणि यानंतर आता चहा घेते. आणि चहा घेऊन झाल्यानंतर आता इथं पिझ्झाची तयारी चालू आहे.
आणि पिझ्झा बनवण्यासाठी इथं पिझ्झा बेस घेतला आहे, मॉझरेला चीज घेतला आहे, चिली फ्लेक्स घेतले, टमॅटो केचप घेतला आहे आणि त्यानंतर पास्ता पिझ्झा सॉस घेतला आहे. तर चला बघूया आता पिझ्झा कसा तयार करते भूमी. होममेड पिझ्झा आपला इन्स्टंट, अगदी इन्स्टंट होतो. त्यासाठी तिने एक कांदा, टमॅटो आणि शिमला मिरची बारीक कापून घेतली आहे आणि थोडंसं तेल टाकून आता कांदा त्यात थोडासा असा ब्राऊन तिने फ्राय करून घेतला आहे. आणि त्यानंतर शिमला मिरची, टमॅटोही अगदी तेलामध्ये 2-3 मिनटं असे परतून घेतले. त्यानंतर थोडंसं मीठ टाकलं आहे चवीनुसार आणि लाल मिरची पावडर आणि पुन्हा व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर आणि यानंतर तिने पास्ता पिझ्झा सॉस टाकला आहे 1 चमचा. कढाईमध्ये जो कांदा टमॅटो आपण फ्राय करून घेतला आहे त्याला शिमला मिरची, त्यात 1 चमचा आपण पास्ता पिझ्झा सॉस टाकून घेऊया आणि पुन्हा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आणि आपलं मिश्रण रेडी झालं आहे. त्यानंतर इथं पिझ्झा बेस घेतला आहे आणि त्यावरती आता टमॅटो केचप लावून घेते. टमॅटो केचप व्यवस्थित सर्व बाजूंनी लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर कांदा, टमॅटो, शिमला मिरची जे आपण कढाईमध्ये थोडंसं फ्राय करून घेतलं होतं तेही त्यावर टाकून घ्यायचं आहे. तर थोडंसं फ्राय केल्यानंतर आहे ना ते पिझ्झा अगदी 5 मिनटंही तुम्ही ओव्हनमध्ये लावला ना तरी पण पिझ्झा तयार होतो. त्यानंतर इथं मॉझरेला चीज घेतलं आहे आणि तेही किसून मी त्यावर टाकून घेते. अगदी सोपा आणि झटपट होणारा पिझ्झा आहे. तसं व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे आणि असंच आपण तव्यावरही ठेवू शकतो. आणि यानंतर आम्ही ओव्हनमध्ये अगदी 2 मिनटं पिझ्झा रेडी करून घेतोय. तर तुम्ही बघू शकता चीज अगदी मेल्ट झालं आहे आणि पिझ्झाही आपला रेडी आहे. तर हा इन्स्टंट पिझ्झा आहे. आणि त्यानंतर त्यावर थोडेसे असे चिली फ्लेक्स टाकून घेतोय. तर या सर्वांनी मस्त इन्स्टंट पिझ्झा खायला.